नमस्कार मंडळी, मी अपेक्षा आणि तुमचे आर्वीस किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण आपल्या किचनमध्ये मस्त असा झणझणीत chanyachakadha बनवणार आहोत. आम्ही याला chanyachasambhar देखील बोलतो. सर्दी झाली असेल ना तर अशा वेळी मस्त असा झणझणीत chanyachakadha प्यायलाच पाहिजे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे माझा थोडासा पार्ट स्किप झाला, तर आपण आता इथे recipe सुरुवात करूया. एका पातेल्यामध्ये मी इथे दोन चमचे तेल ओतलं. त्यानंतर तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर यामध्ये चार पाच कढीपत्त्याची पाने आणि अर्धा मी इथे कांदा बारीक चिरून टाकला आहे. तो व्यवस्थित आपल्याला गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी आता इथे मी एक मोठा चमचा वाटण घेतला आहे, ते तेलामध्ये छान परतूया. त्यानंतर यामध्ये कोरडे मसाले टाकले आहेत. एक चमचा काश्मीरी चिली पावडर, एक चमचा मालवणी मसाला, अर्धा चमचा हळद पावडर, अर्धा चमचा धना पावडर आणि अर्धा चमचा कांदा लसूण मसाला टाकला आहे. तो आपण छान परतून घेऊया. आता मसाले छान परतून झाल्यानंतर हे मसाले एका बाजूला करून आपल्याला एक चमचा आलं लसूणची पेस्ट देखील यामध्ये परतून घ्यायची आहे. यामधील उग्र वास असतो तो नाहीसा होईपर्यंत आपल्याला परतायचा आहे, म्हणजे एखाद म्हणजे एखाद मिनिटभर परतून घेऊया. त्यानंतर आपण इथे शिजवून घेतलेले चणे आहेत, त्यामधील थोडेसे चणे बाजूला ठेवून हे चणे सर्व आपण यामध्ये टाकणार आहोत. हे चणे आपण या मसाल्यात एकदा परतून घेऊया. त्यानंतर आपण चणे शिजवायला जे पाणी घेतलं होतं ना, ते पाणी आपण यामध्ये ओतणार आहोत. आणि आपल्याला इथे पातळ असं सांबार बनवायचं आहे, काढा तयार करायचा आहे, त्यामुळे आणखी मी यामध्ये पाणी ओतणार आहे. आता यानंतर आपल्याला हे जे चणे आहेत ना, हे आपल्याला अशा प्रकारे ठेचून घ्यायचे आहेत किंवा तुम्ही मिक्सरला देखील लावू शकता. तर मी अशा प्रकारे हे व्यवस्थित ठेचून घेतलेत, घोटून घेतलेत. हे चणे आपल्याला आता या सांबारामध्ये टाकायचे आहेत किंवा तुम्ही सार देखील बोलू शकता. आता हे ठेचलेले चणे आपण यामध्ये टाकल्यामुळे आपलं हे सांबार आहे ना, ते दाटसर झालं आहे. तर आपण यामध्ये आणखी थोडं पाणी टाकून त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकूया आणि थोडंसं आपल्याला यामध्ये गरम मसाला टाकायचा आहे. आता हे सांबार आपण ढवळून घेणार आहोत आणि या सांबाराला आपल्याला छान अशी दणदणून उकळी काढायची आहे. आता छान दणदणून उकळी आल्यानंतर यामध्ये आपण वरून थोडीशी कोथिंबीर टाकणार आहोत. तर इथे आपलं chanyachasambhar, तर हे मस्त अशी झणझणीत चण्याचं सांबार आहे. ते तुम्ही भाताबरोबर खाऊ शकता किंवा असंच पिऊन देखील खाऊ शकता, खूप छान लागतं.
चला तर मग तुम्हाला आजची recipe आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना शेअर करा आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे मी अशा नवनवीन रेसिपीज घेऊन येईन, त्यांचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सहज पोहोचेल. धन्यवाद.